चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस सरकारकडून ऐन दिवाळीत संघाच्या नावाने शिमगा. कर्नाटकातील एका सरकारी कर्मचाऱ्याला RSSच्या संचलनात सहभागी होणं चांगलंच भोवलं आहे. RSSच्या शताब्दी समारंभात सहभागी झाल्याच्या कारणावरून रायचूर जिल्ह्यातील एका अधिकाऱ्याचं तडकाफडकी निलंबन करण्यात आलं आहे. त्यामुळे यावरून कर्नाटकात चांगलंच राजकारण तापलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी या कारवाईवर तीव्र नाराजी व्यक्त करीत ही कारवाई बेकायदेशीर असल्याचं म्हटलं आहे. सिंदारचे तालुका पंचायत विकास अधिकारी प्रवीण कुमार केपी यांच्यावर ही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. त्यांनी संघाचा गणवेश करून पथसंचलनात सहभाग घेतला होता, असा त्यांच्यावर आरोप ठेवून ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा इशारा भाजप नेत्यांनी दिला आहे. मराठी भाषिकांच्या विरोधात कर्नाटकी नेत्यांचे अकलेचे तारे. सीमावाद हा आता संपुष्टात आलेला आहे. त्याचप्रमाणे सीमा भागातील मराठी जनतेने काळा दिन पाळू नये, अशा आशयाची वक्तव्ये भाजप आणि काँग्रेस नेत्यांनी सुरू केली आहेत. खासदार जगदीश शेट्टर तसेच कर्नाटकाचे मंत्री HK Patil या दोघांनीही अशा स्वरूपातील वक्तव्य केले आहे. विशेष म्हणजे भाजप आणि काँग्रेस हे एकमेकांच्या विरोधात नांदत असताना देखील आता पुन्हा सीमावासियांच्या विरोधात दोन्ही पक्ष एकत्रच असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. सीमावाद हा आता संपुष्टात आलेला आहे, त्यामुळे यावर पुन्हा वादाची गरज काय, असा सवाल HK Patil, कायदा मंत्री यांनी उपस्थित केला आहे. त्याचबरोबर सीमा भागातील मराठी भाषिकांच्या मतांवर निवडून आलेल्या खासदार जगदीश शेट्टर यांनी देखील आपले खरे रंग दाखवले आहेत. दरवर्षी 1 नोव्हेंबर रोजी सीमा भागातील मराठी जनता काळा दिन पाळत असते, त्याबद्दल त्यांनी तोंडसुख घेतले आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले की, महाराष्ट्र एकीकरण समिती बेळगावमध्ये द्वेष पसरवण्याचे काम करीत आहे.
1 नोव्हेंबर हा कर्नाटक राज्योत्सव दिन असल्याने या दिवशी काळा दिन पाळला जाऊ नये, असे आवाहन त्यांनी केले आहे. त्यांचा हा अजब सल्ला मराठी भाषिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटविणारा ठरला आहे. त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. दिवाळी सणाच्या निमित्ताने बाजारपेठेला उधाण. दिवाळी हा आयुष्यात मंगलपर्व घेऊन येणारा सण आहे. या दिवाळी सणाच्या खरेदीसाठी शनिवार हा आठवड्याच्या खरेदीचा मुख्य दिवस जुळून आला. त्यामुळे गोवा आणि महाराष्ट्रासह बेळगाव शहर आणि ग्रामीण भागातील तसेच तालुक्याच्या विविध भागातील लोकांनी बाजारपेठेत अलोट गर्दी केली होती. शहरातील प्रमुख बाजारपेठेसह खडे बाजार, गणपत गल्ली आणि इतर भागांमध्ये एकच गर्दी उसळल्याचे चित्र दिसून आले. त्यामुळे रहदारी पोलिसांनी रहदारी अन्य मार्गाने वळवण्याचे प्रयोग केले. या ठिकाणी दिवाळीसाठी उत्साहाला उधाण आले असल्यामुळे बाजारपेठांमध्ये गर्दीचे चित्र दिसून आले. ग्राहकांनी भरलेली दुकाने तसेच रस्तेही ओसंडून वाहताना दिसून आले. शहरासह उपनगरी भागात देखील विविध शोरूममध्ये ग्राहकांची मोठी गर्दी पाहावयास मिळत होती. ग्रामीण भागातील नागरिकांनी मुख्य बाजारपेठेमध्ये अनेक प्रकारच्या साहित्य खरेदीसाठी गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. दिवाळीचा सण साजरा करण्यासाठी शहर परिसरात सर्वत्र उत्साह ओसंडून वाहतो आहे. त्यामुळे विविध प्रकारच्या साहित्याने सजलेली दुकाने ग्राहकांची गर्दी खेचून घेण्यासाठी सज्ज झाली असल्याचे दिसून येत आहे. शहरात लक्ष्मी कुबेर पूजन मंगळवारी. दिवाळी महापर्वाच्या निमित्ताने होणारे लक्ष्मी कुबेर पूजन यंदा मंगळवारी करण्याचे नियोजन आहे. यावर्षी अमावस्येची समाप्ती आणि तिथीमुळे लक्ष्मी कुबेर पूजन कधी करावे याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. परंतु दाते पंचांगानुसार ठरलेले मुहूर्त सर्वांकरता मार्गदर्शक ठरीत आहेत. त्यामुळे मंगळवारी लक्ष्मी कुबेर पूजन करण्यात कोणतेही चुकीचे नाही. त्यामुळे हाच दिवस लक्ष्मीपूजनासाठी योग्य ठरणार असल्याचा निष्कर्ष निघाला आहे. पंचांगातील विशेष सूचना लक्षात घेता जरी अमावस्या संपत असली तरी सूर्याने पाहिलेली तिथी मानावी, असे निर्देश दाते पंचांगात दिलेले आहेत. यानुसार आता बहुतांश ठिकाणी मंगळवारी लक्ष्मीपूजन करण्याचे नियोजन झाले असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. आधार शिक्षण संस्थेमध्ये धन्वंतरी पूजन सोहळा संपन्न. विद्यानगर बॉक्साईट रोड येथील आधार शिक्षण संस्थेमध्ये श्री धन्वंतरी पूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये संस्थेतील वैद्यकीय अभ्यासक्रम विभागाच्या वतीने धन्वंतरी पूजन करून त्याचे महत्त्व सांगण्यात आले. संस्थेचे चेअरमन डॉक्टर DT Bamne यांनी त्यावेळी धन्वंतरी पूजनाचे महत्त्व सांगितले. त्यानंतर या उपक्रमात शिवबसव ज्योती होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज तसेच बामणे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी संस्थेतील सर्व डॉक्टर्स तसेच विभाग प्रमुख, प्राध्यापक व कर्मचारी सहभागी झाले होते. त्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा देऊन आनंदोत्सव साजरा केला.
जोशीज सेंट्रल स्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांची आनंद यात्री वृद्धाश्रमाला भेट. मंडोळी रोड येथील जोशीज सेंट्रल पब्लिक स्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांनी नुकतीच आनंद यात्री वृद्धाश्रमाला भेट दिली. यावेळी तेथील वृद्धांची विचारपूस करून शालेय विद्यार्थ्यांनी त्यांच्या समवेत वेळ घालविला. त्यामुळे वृद्धांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवल्याचे दृश्य दिसून आले. आनंद यात्री वृद्धाश्रमाच्या या भेटीप्रसंगी शाळेच्या प्राचार्या श्रीमती आर. आर. जोशी तसेच प्राचार्य अरुण जाधव हे उपस्थित होते. त्यांच्या नेतृत्वाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी वर्गाने वृद्धाश्रमासाठी विविध भेटवस्तूंची भेट प्रदान केली. दिवाळी सणाच्या पूर्वसंध्येला झालेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आश्रमातील सदस्यांसाठी आनंदाचे काही क्षण उपलब्ध करून दिले. या उपक्रमासाठी शाळेतील शिक्षक वर्ग तसेच कर्मचारी वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले. स्मार्ट न्यूज नवरात्री क्वीनतर्फे स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. स्मार्ट न्यूज नवरात्री क्वीन उपक्रमामध्ये महिला वर्गाने उदंड प्रतिसाद दिला होता. त्यानिमित्ताने एका स्नेह मेळाव्याचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या मेळाव्याच्या आयोजनाने महिला वर्गाचा दीपावलीचा आनंद द्विगुणित केला. नवरात्रीच्या कालावधीत विविध नवरंगांच्या वेशभूषेतून कलाकौशल्याचे सादरीकरण या उपक्रमातून करण्यात आले होते. महिला वर्गाने स्मार्ट न्यूजच्या उपक्रमाबद्दल विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाला अतिथी म्हणून मराठा समाज महिला मंडळाच्या माजी सचिव वीणा पाटील, कला प्रशिक्षक बीना तलाठी या व्यासपीठावर उपस्थित होत्या. तसेच विश्वाघीचे प्रादेशिक प्रतिनिधी नागेश मन्नोळकर, संजय कदम आणि इतर सहकारी उपस्थित होते. त्यांनी स्मार्ट न्यूजच्या उपक्रमाचे विशेष कौतुक केले.
गोड पदार्थ बनवण्यासाठी वापरा फक्त विश्वाघी, विश्वाघी, विश्वाघी.
स्मार्ट न्यूज नवरात्रीच्या माध्यमातून महिला वर्गासाठी एक विशेष व्यासपीठ उपलब्ध झाले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी स्मार्ट न्यूजचे संपादक उपेंद्र बाजीकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. तसेच भूमिका बाजीकर यांनी आभार मानले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.